नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे रमजान सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना ग्रामपंचायत चपळगाव येथे ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आले. या प्रसंगी गावातील सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्तर वर्षाची परंपरा आजही कायम. चपळगाव हे अक्कलकोट तालुक्यातील एक नामांकित व सुशिक्षित गाव असून सर्व गुण संपन्न आहे. गावात सुशिक्षितांची संख्या जास्त असल्याने या ठिकाणी जातीवादाला थारा नाही आणि ग्रामस्थ सर्वजण एकत्र येत हिंदू मुस्लिम सण गुण्यागोविंदाने साजरे करतात. ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांची यात्रा असो, रमजान सण असो किंवा मोहरम असो, कुठलेही मतभेद व संकोच न बाळगता सर्वजण तनमनधनाने सहभागी होऊन कार्य करत असतात. या प्रसंगी काही प्रतिष्ठित व्यक्तींनी आपले मनोगत व्यक्त केले आणि शुभेच्छा देत असताना जुन्या नेते मंडळींच्या कार्याच्या आठवणींना उजाळा दिला. प्रामुख्याने विशेष म्हणजे आज मरहूम इनायत अली काका पटेल, स्वर्गीय शंकरराव हंजगे, स्वर्गीय महादेवप्पा बराणपुरे, स्वर्गीय पी वा पाटील सर, स्वर्गीय सूर्यकांत बाणेगाव, स्वर्गीय संतोषदादा पाटील या सर्वांच्या कार्यकर्तृत्वाची आज संपूर्ण गावकऱ्यांना आठवण झाली. पाहूया आज झालेले काही मोजके मनोगत.
गावामध्ये मैनुद्दीन पटेल म्हणा, इनायत काका पटेल म्हणा, सूर्यकांत बाणेगावकर इनायत काकाचं मानसपुत्र म्हणत होते काका. ह्या पद्धतीनं आम्ही चालत आलेलो आहे आणि पुढची पिढीसुद्धा आम्ही ह्या पद्धतीनं चालत जाऊ. कुठलंही कटुता आपल्यामध्ये आपण निर्माण करून घ्यायचं नाही. आपण सगळं एक आहे. कुठलंही तुमचं हे असू दे, कुठलंही काम असू दे, आमचं असू दे, तुमचं असू दे, आम्ही एक दिलानं करत राहू. ह्या प्रसंगी मी काय जास्त बोलत नाही, एवढंच सांगून सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना चपळगाव ग्रामपंचायत, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे सर्व सदस्य आणि चपळगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि वैयक्तिक माझ्या बाणेगाव परिवाराकडनं मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावर्षी हे मोठ्या उत्साहानं गुढीपाडवा आणि रमजान ईद एकत्रित आल्यासारखं आलेलं आहे. आपण सर्वजण हिंदू मुस्लिम हा एकच आहे असं आपले इनायतली काका शंकरराव हंजगे, शंकरराव पाटील आणि आपल्या बुगडे असे जे पद भोवले सगळ्या लोकांनी आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीला भेट देत होते, गाठीभेटी पडत होते आणि आपल्या ग्रामपंचायतमध्ये चपळगावमध्ये हे भेदभाव कधीही झालेलं नाही, तरी पुढे सुद्धा पुढील प्रमाणात मग आपल्या तरुण वर्गांना माझी विनंती आहे कळकळीची, कुठलीही गोष्ट असो आपण एक पाऊल मागं घेऊन गावामध्ये विचार सरणी करून शनी आपल्याला हे गाव जसं गाव वळणाला आहे तसंच गाव वळणाला पुसा पुढं असायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. एवढंच सांगून माझी दोन शब्द संपवतो. सगळ्या.
विकास सोसायटीच्या मार्फत हार्दिक शुभेच्छा.
रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना आपल्या चप्पळगाव ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व आपल्या मुस्लिम भगिनींना सुद्धा आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने, चपळगाव ग्रामस्थाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. इनायत अली काका आमदार होऊन गेले, त्यावेळची मुस्लिमांची लोकसंख्या जर तुम्ही तालुक्यात जर बघितला तर माझ्या मते दहा टक्क्याच्या वर नव्हते, दहा टक्के नसेल, पाच सात टक्के असेल. पाच सात टक्के लोकसंख्या मुस्लिमांची असताना त्यावेळची चपळगावचे इनायत अली काका आमदार होतात. म्हणजे त्यावेळची भावना, त्यावेळची लोकांची राहणीमान म्हणजे विचार करा तुम्ही आणि आताच विचार करा. मी हे का बरं बोलवलो हे लक्षात घ्या. तरुण वर्गांना बोलतो, सर्व म्हणजे सर्व आजकालची जी राजकारणाची नीती, कटुनीती जे चालू आहे, सर्व दो या जगामध्ये दोनच जात आहेत, एक स्त्री. सर्वांनी एक मनानं एक दिलानं कुठलंही जातीभेद न मानता आपण जर काम करत राहिलो तर आपल्याला कुठंच कमी पडणार नाही, हे आहे. एवढं या प्रसंगी बोलून मी थांबतो. धन्यवाद.
बंधूंनो, मी काय काँग्रेस पक्षाचा नाही, मी काय बी जे पी पक्षाचा नाही, कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही, परंतु मी एक पक्षाचा आहे जे सर्व पैगंबरांनी संदेश दिला, जे सर्व संत महाराजांनी दिला, बसवेश्वर महाराजांनी दिला. बसवेश्वर महाराजांनी फक्त काय आपल्या तालुक्यातच दिला नाही, तर कर्नाटक, आंध्र प्रदेश या मोठ्या ह्याच्यामध्ये जो संदेश दिला ते संदेश वाचक होते. गाडगे महाराजांनी जो संदेश दिला, मदर तेरेसांनी जो संदेश दिला, असे मल्लिकार्जुनने जे संदेश दिला त्यांचा मी लक्षात घ्या अनुयायी, मी त्यांना मानणार आहे. माझी पूजा करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यांना मानण्याची पद्धत वेगळी आहे, परंतु सबका मालिक एक है, शिर्डीचे बाबाजी म्हणतात, असलं मोठं विचार देणारे बसवेश्वर महाराजचं तुम्ही वाचा. आजकाल काय आहे, धर्माचे जे काही हे आहे त्यांची साईबाबाचं मंदिर मोठं बनत आहे, सोन्याचं बनत आहे, परंतु साईबाबांचे विचार मात्र अंमलबजावणीत नाही. बसवेश्वर महाराजांची विचारसरणी मोठी आहे, ते आचरणात नाही, आचरणात असणे आवश्यक आहे. खरा धर्म म्हणजे आचरणातला धर्म, आणि हा धर्म वेगळा. सोमा सोमा तुमच्यासारखे पवित्र माणसं ठेवून तुम्ही श्रावणता सर्व तुम्ही ही भावना ठेवून गावामध्ये खरं मानवतावाद ठेवावा अशी या पवित्र वेळी मी इच्छा व्यक्त करतो, इच्छेने प्रार्थना करतो. आणि पाडवा जो आहे नवीन वर्ष हे सुखाचं समृद्धीचं जावं आपल्या सर्वांना. ते आमचं बी आहे, तुमचं बी आहे, फक्त ते हिंदू समाजाचं आहे असं नाही, आमचं बी चांद्रमासाचं आहे, आपलं पाडवा बी चांद्रमासाचंच आहे.
आज सर्वात प्रथमतः सर्व गावकऱ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून व माझ्या समाजाकडून प्रथमतः गुढीपाडवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यानंतर आज गेली पन्नास वर्षा पन्नास सत्तर वर्षापासून जी रूढी परंपरा चालू आहे ते इनायत अली.
आप लोगों के गांव की भाईचारा और परंपरा देख के बहुत खुशी हुआ हूँ और आपकी यहाँ की जो भाईचारा वो मुझे बहुत हमेशा खुशी दिलाता है और ये एक विश्वास दिलाता है कि ये कभी यहाँ कहीं गलत काम हो ही नहीं सकता। एक दूसरे के दुख दर्द में शामिल होते हैं, एक दू, दूसरे की ईद त्यौहार में शामिल होते हैं। ये एक चीज़ भाईचारे की मिसाल है और ये आइंदा ज़माने की और आइंदा आने वाले पीड़ित में कोई ख़राब और कोई बुरा होगा बोल के ये यानी विश्वास दिलाता है, ऐसा नहीं होगा। ये इस बात की वाज़ेह दलील है और ये बात की साबित करता है कि ये मोहब्बत, ये भाईचारा जो हम आज दिखा रहे हैं, हमारे बहुत से गैर भाई हमारे जिन्होंने इफ्तार पार्टी दी है, जिन्होंने मुसलमानों के साथ मिल बांट कर बैठकर एक साथ इफ्तार करे हैं, ये इस बात के सबूत है कि इस गांव में अभी भी मोहब्बत है, इस गांव में अभी भी क्या है, मोहब्बत का पैगाम है, ये सब चीज़ें दे रहा है। तो हमें ये भाईचारा हमेशा कायम रखना है।